नमस्कार, सहयाद्री धुरळामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये राज्यपाल नियुक्त विधानसभेचे आमदार व विधान परिषदेचे रिक्त झालेले आमदार अशा एकूण अकरा जागा रिक्त आहेत. राज्यपाल नियुक्त बारा आमदारांच्या जागा भरायच्या होत्या, यावेळी सात जागा भरलेल्या आहेत व पाच जागा रिक्त आहेत. तर विधानसभा निवडणुकीमध्ये विधान परिषदेच्या आमदारांनी निवडणूक जिंकल्यात, या सहा जागा रिक्त आहेत. अशा या अकरा जागा भरायच्या आहेत. यामध्ये सत्तारूढ भाजप, मुख्य माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गट व अजित पवार गट यांना किती जागा मिळणार याची चर्चा सुरू झालेली आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये यासाठी रसिकेश सुरू आहे. याच्यामध्ये राजेश क्षीरसागर हे आता विद्यमान आमदार आहेत. त्यांच्याकडे राज्य नियोजन महामंडळाचे सदस्यपद आहे. गेले मागच्या वेळी पण होते ना आता बी होते. कोल्हापूर उत्तरमधून त्यांनी निवडणूक जिंकली होती. त्यावेळी सत्यजित नाना कदम हे उत्तरचे दावेदार होते, पण सत्यजित नाना कदम यांनी राजेश क्षीरसागर यांना पाठिंबा दिला. यामुळे सत्यजित नाना कदम हे राज्यपाल नियुक्त आमदारांसाठी जोरदार चर्चेत आलेले आहेत. तर भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष माजी आमदार सुरेश हाळवणकर हे देखील या राज्यपाल नियुक्त आमदारांसाठी प्रयत्न करताना दिसत आहेत. त्याचवेळी पश्चिम महाराष्ट्राचे पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे माजी अध्यक्ष भाजपचे महेश जाधव यांचे देखील नाव चर्चेत येत आहे. ही भाजपची नावे चर्चेत येत आहेत. तर राष्ट्रवादीकडून माजी आमदार राजेश पाटील यांचे देखील नाव चर्चेत येत आहे. एकूणच कोल्हापूर जिल्ह्यामध्ये राज्यपाल नियुक्त आमदारांसाठी कोणाचे नाव चर्चेत येत आहे व कोणाला याची संधी मिळणार याची जोरदार चर्चा सुरू झालेली आहे.